बोला बोला. आज अ, पद पदाची निवड झालेली आहे.
हा, थांबा थांबा, आलो आलो.
आपण अ, आपल्या ग्रामीण भागामध्ये आता कसं सहकार्य करणार शेतकऱ्यांना?
नमस्कार, मी लिंबराज भाऊ साळुंखे, मौजे करजखेडा, तालुका जिल्हा धाराशिव. आदरणीय तुळजापूर विधानसभेचे आमचे विद्यमान आमदार राणादादा यांच्या नेतृत्वाखाली मी धाराशिव जिल्ह्यामध्ये तालुक्याचा सरचिटणीस म्हणून काम करतो आहे आणि आलेल्या या विधानसभेच्या यशामध्ये कामाचं स्वरूप चांगलं व्हावं या उद्देशानं माननीय दादानी अ, प्रत्येक अ, प्रशासकीय विभागामध्ये त्यांनी अ, समन्वयक या नि- पदाच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. त्याच्यापैकी मला एक महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी ता तालुका धाराशिव या पदासाठी समन्वयक म्हणून जबाबदारी दिलेली आहे. तरी ती जबाबदारी मी तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं अ, शंभर टक्के यशस्वी करून दादांना दाखवीन, ही माझं अभिवचन आहे. आणि तळागाळातील सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत ही अ, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीची काय अडीअडचणी असतील ती सर्व सोडवण्याचा मी शेवटच्या घटकापर्यंत प्रयत्न करीन, अशी मी या समयी ग्वाही देतो. तसेच सध्या आज आपल्या भारत देशामध्ये नरेंद्र मोदीभाई यांचं सरकार चालू आहे. तिसऱ्या टर्मला ते पंतप्रधान झालेले असून आपले जगात भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयाला आलेला असून आज रोजी गेल्या पाच तारखेपासून भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणीचा कार्यक्रम चालू असून त्या अनुषंगाने आज करजखेडा चौरस्ता येथे हे सर्व लोक सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या सदस्य नोंदणीस आज सुरुवात केलेली आहे. तरी प्रत्येक बुथाला दोनशे सदस्य करण्याचा आमचा संकल्प आहे. माझ्याकडे आदरणीय पक्षाच्या नेतृत्वाने माझ्याकडे पाच गावाची जबाबदारी दिलेली आहे. या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.